अहो, काय बोलताय हवालदार, काय बोलताय? हा, मी सुधरू असं म्हणताय? अहो, मी माझ्या नेत्याचा एकनिष्ठ आणि धडाडीचा कार्यकर्ता आहे. अहो, त्याच्यासाठी मी दिवसाला रोज 25 पोस्ट टाकतो, 25, आणि 50 पोस्ट शेअर करतो. बोला आता.
अरे पण हे धंदे करायला तुला सांगितले कोण?
धंदे?
मग?
आणि सांगितलंय कुणी?
हा?
अहो, असं काय करताय? ते तर कामच आहे माझं. देशासाठी ते गरजेचं आहे हवालदार.
अरे देशासाठी स्वच्छता आवश्यक आहे, तू तर पोस्ट टाकून कचरा करणारा माणूस आहेस.
नाही नाही हवालदार, माझ्या प्रत्येक पोस्टला रोज 200 लाईक असतात. बोला.
हे बघ माझं ऐक, आयुष्यात काहीच कामाला येत नाही लाईक. मला सांग, तुला 200 लाईक भेटल्या तर बँकवाले तुला लोन देणार आहेत का?
मग?
म्हणजे तुला ते असे असत ना लालवाले काय बदाम, असे 50 बदाम भेटले तर दुकानदार तुला 10 शेंगदाणे तरी फुकटात देणार आहे का?
नाही.
मग अरे का करतोस हे?
ते मी देशासाठी करतो.